जळगाव जिल्ह्यातील हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हतनूर धरणाचे 10 दरवाजे 1 मीटरने उघडण्यात आले असून धरणातून 19,105 क्युसेक पाण्याचा तापी नदी पात्रात विसर्ग सुरू आहे. दरम्यान मुसळधार पावसामुळे धरणात अजूनही पाण्याची आवक सुरू असून पाण्याची आवक वाढत राहिल्यास धरणाचे अजूनही दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता पाटबंधारे विभागाने दिली आहे. त्यामुळे तापी नदी काठच्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, Bhusawal.
ठीक आहे.
आज दिनांक 8 जुलै 2024 हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्याने धरणातील पाण्यात मोठी वाढ झालेली आहे. हतनूर धरणाच्या जलसाठ्यामध्ये गेल्या 24 तासात जवळपास 314 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळे पूर्णा नदीस पूर येऊन हतनूर धरणाचा जो आहे जलसाठा हा वरणगाव तळवेल उपसा सिंचन योजनेकरता 210.50 असा ठेवण्याचा वरिष्ठ कार्यालयाचे आदेश होते. तो जलसाठा त्या 210.50 सेंटीमीटर एवढ्या पातळीपर्यंत ठेवून येणाऱ्या अतिरिक्त पाण्याचा विसर्ग हा तापी नदी पात्रात करण्यात येत आहे. आता सद्यस्थितीमध्ये हतनूर धरणाचे 10 दरवाजे 1 मीटरने उघडून त्याद्वारे 218.40 सॉरी 541 दलघमी एवढा क्युमेक्स एवढा पाणी प्रवाह हा आपला तापी नदीमध्ये सुरू आहे. नंतर सकाळी 8 वाजेपासून तर आतापर्यंत पुन्हा जो पाऊस झालेला आहे 122 मिलीमीटर हा पूर्ण नदीच्याच याच्यात झालेला आहे पाणलोट क्षेत्रामध्ये. त्याच्यामुळे अजून हा विसर्गात वाढ होण्याची शक्यता आहे. तसे कार्यकारी अभियंता जळगाव पाटबंधारे विभाग व जिल्हा प्रशासनाच्या मार्फत तापी नदी काठावरील गावांना आवाहन करण्यात येते की नागरिकांनी ह्या तापी नदीच्या पात्रात कोणीही जाऊ नये अथवा त्यांचे चीजवस्तू काही असतील तर त्यांनी त्या उचलून घ्यावे, जेणेकरून कुठलीही जीवित व वित्तहानी होणार नाही, असे आवाहन करण्यात येत आहे.
आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे?
जळगावचे नाही पण हतनूरची मी आकडेवारी आपल्याला सांगतो की गेल्या 24 तासामध्ये जो आहे हा हतनूरच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 314 मिलीमीटर झालेला होता. सकाळी 8 वाजेपासून तर आतापर्यंत 122.6 मिलीमीटर झालेला आहे.